हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 24 मार्च वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे होळी. आपल्या दारामध्ये किंवा आपल्या सोसायटीमध्ये किंवा गल्लीमध्ये होळी ही पेटवली जाते. वाईटावरती चांगल्याची मात म्हणून होळी आपण साजरी करत असतो. होळी साजरी करण्याची परंपरा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी असते. तर होळीच्या दिवशी आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे असतात. जर आपण हे उपाय केले तर आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी या दूर होतात. तुमच्या घरामध्ये सर्व काही सुरळीत चालू असताना अचानकपणे वाईट घटना चालू व्हायला सुरुवात होते. घरामध्ये येणारी लक्ष्मी थांबते. तुमच्या घरामध्ये सर्व काही सुरळीत चालू असताना अचानकपणे वाईट घटना घडायला सुरुवात होते. घरामध्ये येणारी लक्ष्मी थांबून राहते. लोक पैशामध्ये बुडत जातात किंवा तुमच्यावरती कर्जाचा डोंगर होत असतो, हातामध्ये पैसा नसतो, हॉस्पिटल मागे लागतं किंवा आजारपण मागे लागतं. एखादी मोठी घटना तुमच्यासोबत अशी काही अप्रिय घडत असते किंवा सांगितल्याप्रमाणे तुमच्यावरती कर्जाचा डोंगर झाला असेल आणि त्यामध्ये जर संपूर्णपणे तुम्ही अडकून गेला असाल किंवा त्यातनं बाहेर पडण्याचा जर तुम्हाला मार्ग सापडत नसेल आणि अशा संकटांचा सामना जर तुम्ही करत असाल तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली विड्याच्या पानाचा अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आपल्याला होळीच्या दिवशी उद्या अशा ठिकाणी एक विड्याचं पान अर्पण करायचं आहे. हे पान अर्पण केल्यामुळे आपल्या घरातील गरिबी नावाला सुद्धा उरणार नाही आणि सर्व आपल्या घरावरची आर्थिक संकट ही सुद्धा दूर होतील. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे आपले नष्ट होईल आणि घरामध्ये आयुष्यभर धनसंपत्ती पैसा हा कमी पडणार नाही. असा हा एक अतिशय प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा ही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, होळीच्या दिवशी विड्याच्या पानाला विशेष महत्त्व दिलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये विड्याच्या पानाला अनन्यसाधारण महत्त्व असतं, म्हणून कोणतीही पूजा करत असताना तिथे विड्याच्या पानांचा उपयोग हा केला जातो. विड्याच्या पानाच्या टोकामध्ये लक्ष्मीचा सहवास असतो आणि विड्याच्या पानाच्या उजव्या बाजूला ब्रह्मदेव यांचा सहवास असतो आणि विड्याच्या पानाच्या मधोमध सरस्वती देवीचा वास असतो. त्यासोबतच विड्याच्या डाव्या बाजूला पार्वती देवीचा वास असतो आणि त्याचप्रमाणे विड्याच्या पानाचा जो लहान देठ असतो त्यामध्ये महाविष्णूंचा वास असतो. मागच्या बाजूला चंद्रदेवतेचा वास असतो आणि सर्व कोपऱ्यामध्ये परमेश्वराचा या विड्याच्या पानामध्ये वास असतो. त्यामुळेच कोणत्याही पूजेच्या ठिकाणी विड्याच्या पानाचा वापर हा केला जातो.
आणि आपल्याला होळीच्या दिवशी म्हणजे पौर्णिमा सुद्धा आलेली आहे आणि म्हणूनच आपल्याला हा एक विड्याच्या पानाचा उपाय करायचा आहे. जर तुम्ही होळीच्या दिवशी विड्याच्या पानाचा हा प्रभावी उपाय केला तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला कधीही पैशाच्या अडचणी या येणार नाहीत आणि तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी टिकून राहील आणि सर्व तुमच्या आर्थिक संकट ही सुद्धा दूर होतील. तर हे खाऊचं पान, ज्याला बऱ्याच ठिकाणी विड्याचं पान सुद्धा म्हटलं जातं, तर ते तुम्हाला या होळीच्या दिवशी तुम्ही जर हा उपाय केला तर ते तुमच्यासाठी वरदान सुद्धा ठरू शकतो. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला 3 खाऊची पानं म्हणजे विड्याची पानं घ्यायची आहेत. तर बघा, ही पानं घेताना तुम्हाला चांगली घ्यायची आहेत, कुठेही पिवळे पडलेली किंवा कट पडलेली, चीर पडलेली अशी पानं तुम्हाला घ्यायची नाहीयेत. 3 चांगली अखंड पाहून व्यवस्थित तुम्हाला विड्याची पानं घ्यायची आहेत आणि यानंतर तुम्हाला ती स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. धुतल्यानंतर तुम्हाला ती पुसून काढायची आहे. त्यानंतर शुद्ध गाईचं तूप तुम्हाला घ्यायचं आहे आणि ही जी 3 पानं आहेत तर ती तुम्हाला या तुपामध्ये भिजवायची आहेत. त्यानंतर होळीच्या दिवशी आपण सर्वजण पूजा करण्यासाठी, होळीची पूजा करण्यासाठी जात असतो. होळीला पुरणपोळीचा नैवेद्य सुद्धा आपण दाखवत असतो. त्यासोबतच होळीमध्ये अनेक प्रकारच्या वस्तू सुद्धा अर्पण करत असतो. तर या वस्तूंसोबतच होळीची पूजा करताना आपल्याला 3 विड्याची पानं जी आहेत तर ती सुद्धा आपल्याला अर्पण करायची आहेत. ही पानं अर्पण केल्यामुळे आपली सर्व आर्थिक संकट दूर होतील, पैशाची कमतरता आपल्याला भासणार नाही आणि विड्याच्या पानाचा एक प्रभावी उपाय तुम्हाला उद्या होळीच्या दिवशी नक्की आवर्जून करायचा आहे. अतिशय साधा, सोपा आणि अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे, तर तो तुम्हाला उद्याच्या दिवशी नक्की करायचा आहे. याच्यासोबतच अजून एक उपाय तुम्हाला करायचा आहे. होळीच्या दिवशी आपल्याला होळीमध्ये गहू ज्वारी अर्पण करायचा आहे. एक मूठभर गहू किंवा ज्वारी, एक मूठभर तुम्हाला गहू घ्यायचा आहे किंवा तुम्ही दोन्ही धान्य घेतले तरीही चालतील. आणि जेव्हा तुम्ही होळीची पूजा करायला जाणार आहात तेव्हा होळीमध्ये तुम्हाला हे अर्पण करायचं आहे. होळीमध्ये जर आपण ही 2 धान्य अर्पण केली तर माता लक्ष्मीची कृपा आपल्याला प्राप्त होते आणि अग्नीमध्ये आपण जर हे धान्य अर्पण केलं तर आपल्या आयुष्यामध्ये कधीही धनधान्याची कमतरता आपल्याला भासत नाही. त्यासोबतच तुमच्या घरामध्ये तुम्ही स्वयंपाक केल्यानंतर जास्त प्रमाणामध्ये स्वयंपाक उरत असेल, अन्न वाया जात असेल तर ते सुद्धा घरामध्ये अन्न वाया जात नाही आणि त्यामुळे हा एक अजून एक उपाय सुद्धा तुम्ही उद्या होळीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे आणि सांगितलेल्या वस्तू तुम्हाला होळीमध्ये अर्पण करायच्या आहेत. तुमच्या आयुष्यामध्ये सुख शांती नसेल, सतत काही ना काही अडचणी तुम्हाला येत असतील किंवा भरपूर दिवसांपासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुमचे कष्ट प्रयत्न करून सुद्धा जर पूर्ण होत नसेल, अडचणी संकट तुमच्या मागची संपत नसतील तर तुम्हाला होळीच्या दिवशी काय करायचं आहे, चंदनाचं जे लाकूड असतं तर ते घ्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये असलं तरीही चालेल, ते घेतलं तरीही चालेल किंवा नसेल तर बाहेरून आणलं तरी सुद्धा चालेल. तर चंदनाचं लाकूड तुम्हाला घ्यायचं आहे आणि तुमच्या हाताने होळीच्या दहनामध्ये हे लाकूड टाकून द्यायचं आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या आहेत तर त्या सर्व समस्यांवरती तुम्ही मात करू शकाल आणि तुमच्या प्रगतीचे मार्ग जे आहेत तर ते सुद्धा कोणीही थांबवू शकणार नाही. तुमची प्रत्येक क्षेत्रामध्ये अगदी भरभरून प्रगती होईल आणि त्यासोबतच तुमच्या मनामधील एखादी इच्छा आकांक्षा असेल तर ती सुद्धा नक्कीच पूर्ण होईल.
तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी ही सुद्धा कायम टिकून राहील. तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. चंदनाचं लाकूड तुम्हाला कुठे मिळेल? तर चंदनाचं लाकूड तुम्हाला कोणत्याही पूजेच्या साहित्याच्या शॉपमध्ये अगदी इझिली मिळेल आणि हे लाकूड अगदी इझिली या होळीमध्ये पेटून सुद्धा जाईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला विड्याच्या पानांचा हा एक उपाय करायचा आहे आणि इतर 2 उपाय जे तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत तर ते सुद्धा तुम्हाला उद्याच्या दिवशी होळीला करायचे आहेत. तिन्ही उपाय तुम्ही जर सोबत केले तरी सुद्धा चालतील किंवा एक उपाय केला तरी सुद्धा चालेल. तुमच्या अडचणीनुसार तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.